हवामान खात्याने महाराष्ट्र, बिहार आणि छत्तीसगडसह 17 राज्यांमध्ये वादळ आणि जोरदार वाऱ्याचा इशारा जारी केला. झारखंडमध्ये गारांसह पाऊस पडू शकतो. याशिवाय देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. गुजरातमध्ये उष्णतेची लाट आणि आर्द्रता कायम राहू शकते. दुसरीकडे काल कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या विविध भागात पाऊस झाला. पावसानंतर कर्नाटकच्या कमाल तापमानात 7.5 अंशापर्यंत घसरण झाली. इकडे राजस्थानमध्ये वादळ आणि पाऊस पाहायला मिळाला. मात्र बाडमेर आणि जैसलमेर भागात उष्णता वाढू लागलेली आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. तेलंगणामधील अनेक जिल्ह्यात 97.8 मिलीमीटर पाऊस झालाय. यामध्ये भुवन नगरीचा देखील समावेश आहे. हैदराबादमध्ये 91 मिलीमीटर पाऊस झालाय. त्यामुळे चार मिनारच्या प्लास्टरचा काही भाग कोसळून खाली पडलाय. टॉवरच्या दुसऱ्या मजल्याचा एक तुकडा पडला होता. पडलेला भाग हा दगडी बांधकामाच्या वरचा एक सजावटीचा भाग होता. गुरुवारी राजधानी दिल्लीत कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. मोसमातील हा उच्चांक होता. त्याचवेळी किमान तापमान 15.6 अंश सेल्सिअस होतं, जे सामान्यपेक्षा 3 अंशांनी कमी होतं. यापूर्वी 26 मार्च रोजी सर्वाधिक तापमान 38.9 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं होतं. दुसरीकडे महाराष्ट्रात कडक उष्मा आहे. दुसरीकडे हवामान खात्यानं हवामानात अचानक बदल होण्याचा इशारा दिलाय. मराठवाडा आणि विदर्भात तापमानानं 40 अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडलाय. दरम्यान राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस, मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस आणि गारपीट होतीये. बुधवारी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणची ही भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं, उष्मा, पाऊस, धुके आणि गारपिटीचा तिहेरी हल्ला महाराष्ट्रावरती होतोय. वाढत्या तापमानामुळे विदर्भ, मराठवाड्यातील अनेक भागात उष्णतेसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. अनेक ठिकाणी रब्बी हंगामातील पिकं काढणीसाठी तयार आहेत. मात्र अचानक वादळ, पाऊस आणि गारपिटीमुळे मोठं नुकसान होत आहे. मध्य महाराष्ट्रात चक्रीवारे तयार झालेले असून त्यामुळे येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीड, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सातारा, अमरावती, चंद्रपूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह वादळी वारे व गारपीट होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन हवामान खात्यानं 15 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय, तर राज्याच्या इतर भागात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही बातमी जर तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करायला विसरू नका.